वैगस नर्व म्हणजे काय? Vagus nerve, cranial nerve X, ही मेंदूपासून शरीरातील अनेक अवयवांपर्यंत जोडलेली सर्वात लांब क्रेनियल नर्व आहे. ती मेंदू, हृदय, फुफ्फुसे, यकृत, आतडी व पचनसंस्था यांच्यात संपर्क पूल म्हणून कार्य करते. तिला वँडरिंग नर्व असे म्हटले जाते, कारण ती शरीरात सर्वत्र विखुरलेली आहे. ही पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीमची मुख्य आधारस्तंभ आहे, जी आराम, संतुलन आणि पुनर्बलन नियंत्रित करते. वॅगस नर्वची मुख्य कार्ये. हृदय. हृदयाचे ठोके नियंत्रित करणे, तणावानंतर शांत करणे. श्वसन. श्वासोच्छ्वासाचा लयबद्ध ताल राखणे. पचनसंस्था. पचनक्रिया सक्रिय करणे, एन्झाईम्सचे स्त्रवण. दहन नियंत्रण. शरीरातील जळजळ कमी करणे. भावनिक नियमन. चिंता कमी करणे, मन शांत ठेवणे. सामाजिक संवाद. सहानुभूती, भावनिक समज व संवाद कौशल्य वाढवणे. वॅगल टोनचे महत्त्व. वॅगल टोन म्हणजे वॅगस नर्वची कार्यक्षमता. उच्च व्हॅगल टोन, चांगले भावनिक संतुलन, कमी तणाव, स्पष्ट निर्णयक्षमता. कमी व्हॅगल टोन, चिंता, चिडचिड, लक्ष विचलित होणे, मानसिक थकवा आणि आजारांचा धोका वाढणे. वॅगस नर्व उत्तेजित करण्याचे सर्वोत्तम नैसर्गिक उपाय. शारीरिक उत्तेजन, दीर्घ श्वसन. खोल लांब श्वास घ्या. श्वास 4 सेकंद रोखा, 1-2 सेकंद श्वास हळुवार 6-7 सेकंद सोडा. त्वरित तणाव कमी करून शांतता निर्माण करते. थंड पाण्याचा स्पर्श. चेहऱ्यावर थंड पाणी शिंपडणे किंवा 30 सेकंदाचा थंड पाण्याचा शॉवर. शरीराला ताजेतवाने करून व्हॅगल टोन वाढवतो. हमिंग, जप किंवा गाणे. ओम जप, गाणे किंवा हलका हमिंग कंपन निर्माण करून वॅगस नर्व सक्रिय करते. गुळणे. सकाळी 30 ते 60 सेकंद गुळणे करणे हे सोपे पण प्रभावी तंत्र आहे. मान स्ट्रेचिंग. हळुवार मान हालचाली ताण कमी करून तंत्रिका सक्रिय करतात. मानसिक व सजगता तंत्रे. ध्यान. नियमित ध्यान मन शांत करून वॅगल टोन वाढवते. दृश्यीकरण. डोळे मिटून शांत ठिकाणाची कल्पना करणे, जसे मंदिर, निसर्ग किंवा समुद्रकाठ. मंत्रजप मंडळ. ओम नमः शिवायासारखे मंत्र जपणे वेगळ्या स्तरावर मानसिक स्थिरता देते.
जीवनशैलीतील सहाय्यक उपाय. योगा आणि प्राणायाम, अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम. नियमित व्यायाम, चालणे, हलके धावणे. संतुलित आहार, ओमेगा-3 युक्त आहार, प्रोबायोटिक्स, कमी दाहकारक पदार्थ. गाढ झोप, 7 तासांची शांत झोप वॅगल टोन सुधारते. सुरक्षित उत्तेजनासाठी महत्त्वाचे मुद्दे. हळूहळू सुरुवात करा. अति केल्यास चक्कर किंवा थकवा येऊ शकतो. नियमितता सर्वात महत्त्वाची आहे. रोजच्या सरावानेच परिणाम दिसतील. शारीरिक आणि मानसिक तंत्रे एकत्र वापरा. हृदयाच्या समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. नेतृत्वासाठी मानसिक व ध्यानतंत्रे. वॅगल श्वसन ध्यान प्रक्रिया, 10 मिनिटे रोज. सरळ बसा, डोळे बंद करा. 4 सेकंद श्वास, 7 सेकंद श्वास सोडा. श्वास सोडताना स्वतःला सांगा, "मी शांत आणि आत्मविश्वासी आहे." हृदय सुसंवाद ध्यान. 5.5 सेकंद श्वास घ्या, 5.5 सेकंद सोडा. श्वासासोबत कृतज्ञतेचा भाव मनात आणा, आपल्या टीम, कुटुंब किंवा सहकाऱ्यांप्रती. जप आणि ध्वनित ध्यान. 5 मिनिटे शांत बसून ओम जप करा. आवाजाच्या कंपनावर लक्ष केंद्रित करा. दृश्यीकरण ध्यान. श्वसनाच्या वेळी स्वतःला सकारात्मक परिस्थितीत पहा. टीम मीटिंग शांतपणे नेऊ शकतो. समस्यांवर स्पष्ट उपाय शोधू शकतो. आत्मविश्वासाने काम पार पाडू शकतो. नेतृत्वातील फायदे. शांत मन, तणावाखाली योग्य निर्णय, सहानुभूती, टीममध्ये विश्वास आणि सकारात्मक संबंध, सहनशीलता, आव्हानांचा लवचिकतेने सामना, सर्जनशीलता, नाविन्यपूर्ण उपाय आणि स्पष्ट विचार, वर्तमानात राहणे, निर्णयक्षमता आणि आत्मविश्वास वाढतो. दैनंदिन सराव पाळीत वेळापत्रक. सकाळी गहरी श्वास आणि कृतज्ञता ध्यान 10 मिनिटे. दुपारी हमिंग किंवा जलद श्वसन ध्यान 5 मिनिटे. संध्याकाळी हृदय सुसंवाद ध्यान 10-15 मिनिटे. झोपण्यापूर्वी शांत श्वसन आणि चिंतन 5 मिनिटे. वॅगस नर्व हे शरीर, मन आणि नेतृत्व कार्यक्षमतेचे सेतू आहे. सतत सौम्य सरावाने शांतता, लक्ष आणि भावनिक संतुलन वाढते. श्वसन, ध्वनी आणि ध्यान यांचा एकत्रित वापर सर्वात प्रभावी आहे. जास्त वेळेपेक्षा नियमितता आणि संयम अधिक महत्त्वाचा आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Reinvent Yourself, Unconceal the Leader Within. हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. लक्षात ठेवा, नेतृत्व घडतं, ते घडवलं जातं आणि ते सतत सुधारणं हाच खरा प्रवास आहे. पुढील व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्वतःला घडवत राहा आणि इतरांनाही प्रेरणा द्या.